नमस्कार बंधूंनो, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हेतू श्रींची इच्छा. बंधूंनो, आपण जंगलांमध्ये फिरत असताना, ट्रेकिंग करीत असताना किंवा एखाद्या आडवाटेवरती आपल्याला विविध प्रकारचे पक्षी, कीटक, त्याचप्रमाणे प्राणी दिसत असतात. आपली नजर जर शोधक असेल तर ही प्राणी आपल्याला ओळखायला मिळतात. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती जे आपल्याला या भागांमध्ये दिसतात. भीमाशंकरच्या जंगलामध्ये फिरत असताना इंडियन जायंट सेंटीपीड म्हणजेच भारतीय वाघ सेंटीपीड म्हणजेच गोम ही पाहायला मिळाली. विशेषतः मोठा आणि विषारी प्रकारचा गोम हा दक्षिण भारतीय द्वीपकल्पामध्ये आढळतो आणि त्याच्या गडद नारंगी आणि काळ्या रंगासाठी ओळखला जातो. बंधूंनो, याबद्दलची माहिती काही प्रसारमाध्यमे तसेच वेबसाईट याद्वारे संकलित केलेली आहे, ज्याच्यामध्ये कमी, चुका किंवा त्रुटी असू शकतील, त्याबद्दल क्षमस्व. भारतीय सेंटीपीड किंवा वा गोम असे म्हटले जाते. हा गोम प्रजातीमध्ये सर्वात मोठा सेंटीपीड असून गडद नारंगी आणि काळ्या रंगाचा असतो. याची लांबी अंदाजे 16 सेंटीमीटर, सुमारे 6 इंच इतकी वाढू शकते. भारतीय द्वीपकल्पामध्ये दक्षिणेकडील भागामध्ये सामान्यतः आढळतो, तसेच पश्चिम घाटामध्ये आपल्याला आढळतो. आम्हाला आता हा भीमाशंकर त्याचप्रमाणे याआधी रायगडावर देखील दिसला होता. हा विषारी असतो आणि त्याचा डंख वेदनादायक असू शकतो, परंतु सहसा मानवी वस्तीमध्ये आपल्याला आढळत नाही. भारतीय सेंटीपीड, ज्याला मराठीमध्ये गोम किंवा घोण म्हणतात, विविध प्रकारच्या अधिवासांमध्ये आढळतात. त्यांचे मुख्य अधिवास हे जंगल आणि वन, उष्णकटिबंधीय आणि पानझडी जंगले हे त्यांचे नैसर्गिक घर आहे. येथे जमिनीवरील पालापाचोळा, झाडांच्या सालीखाली आणि कुजलेल्या लाकडांमध्ये लपून असतात. ओलसर माती आणि दगडाखालील जागा आणि जमिनीमधील भेगा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ओलावा असतो, त्या ठिकाणी आपल्याला असल्याचे लक्षात येते. शेतीच्या परिसरामध्ये, बागांमध्ये, घराच्या आसपास ओलसर जागी हे आपल्याला सहज दिसतात. बंधूंनो, ही माहिती आहे सेंटीपीड म्हणजेच गोम ह्या सरपटणाऱ्या प्राण्याविषयी. या प्रकारची माहिती वेबसाईट त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमाद्वारे सापडली आहे. धन्यवाद. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हेतू श्रींची इच्छा.